चल चल निघ.
मी माझ्या पप्पालाच तुमचं नाव सांगणार आहे, माझ्या पप्पाला आणि मम्मीला सगळ्यांना. आता ते घर मालक आले होते, त्यांना किराया द्यायचा आहे.
तुझं झालं का चालू?
झालं का चालू? म्हणजे मी काय तुम्हाला मला खर्चण्यासाठी पैसे मागते काय चालू व्हायला?
नाही नाही, तुझं झालं का मला चालू? सकाळ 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 कर कसं लावा लागली माझ्या मागं.
सकाळ नाही, आता अकरा वाजले. ते ते म्हणले किराया द्या नाही तर रूम खाली करा.
मग जा तुझ्या बापाकडं.
माझ्या बापाकडे? माझ्या बापाने काय तुमचं गुत्त घेतलंय का हो? प्रत्येक गोष्टीला माझ्या बापाकडे जा, माझ्या बापाकडे जा करतात.
जा आणि चार हजार रुपये घेऊन ये.
तुम्ही दारू पिलात का?
हम्म.
वास कसला यायला लागलाय तसला?
काय माहिती.
मला माहित नाही, तुम्ही पैसे द्या. मला जास्त उरकायला लावू नका, नाही ते घर खाली करा, रूम खाली करा, बघा दुसरीकडे रूम.
जा तुझ्या बापाकडं.
माझ्या बापाने काय तुमचं गुत्त नाही घेतलं, मी जायला रिकामी नाही माझ्या बापाकडे. पैसे भरा ते रूमचे. आणि खायला घरामध्ये काही नाही, माळवं टाळव किराणा नाही, काही नाही, घेऊन येते, जा लवकर.
काय कर, तुझ्या बापाकडं जा.
तुम्ही तसलं दारू पिऊन येऊन इथं तमाशा नाही करायचा, मी तुम्हाला नीट सांगते.
जा आणि किराया घेऊन ये आणि के हे हम्म, किराणा सामान बी लय मोठं घेऊन ये.
हं. मी आणत नाही, मी इथे जात नाही. माझ्या बापाने तुमचं गुत्त घेतलं नाही, मी तुम्हाला आणखीन म्हणते मी जाणार नाही. तुम्ही पैसे द्या मला, मला डोकं हलवू नका, पैसे द्या लवकर, द्या पैसे.
हम्म? नाही जात?
नाही जात,
जाते का नाही?
नाही जात म्हणलं ना. काय करता, काय करता? मारायचं तुम्हाला मला? जीव मारून टाका मला, एकदाच मारून टाका, म्हणजे तुमच्या जीवाची समाधान होईल.
उचल पिशवी, उचल पिशवी, निघ.
नाही जात मी, नाही जाणार म्हणलं मी तुम्हाला. काय उभं राहून माझ्या तोंडाकडे? पैसे द्या, पैसे द्या ना.
जा जाते का नाही?
नाही जात, नाही जात.
हं? उचल पिशवी.
नाही पैसे असले तर जात बी नाही मी. मला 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 माझे पै पैसे द्या, ते किराया द्यायचा आहे, किराया द्यायचा आहे म्हणा.
चल चल निघ.
मी माझ्या पप्पालाच तुमचं नाव सांगणार आहे, माझ्या पप्पाला आणि मम्मीला सगळ्यांना. आता तुम्हाला इथं घेऊन येणार आहे मी सगळे, बघा आता तुम्ही.
हो हो जा, हो जा सांग. कोणाला सांगायचं सांगा, ह्याला घेऊन जा, ह्या पोराला.
जाते मी माझ्या लेकराला घेऊन, तुमच्या भरोश्यावर मी माझ्या लेकराला ठेवणारी नाही, जाणार आहे.
जा, त्याला घेऊन जा आणि येताना पिशव्या भरून घेऊन ये
कशाच्या पिशव्या भरून घेऊन
किराणा सामानाची.
तुम्हाला कसं हो थोडं बी नाही, तुम्ही काही काम धंदा करीत नाही.
आणि आ- आणि ऐक, लाईट बिल पाच हजार आणि किराया पाच हजार, दहा हजार रुपये घेऊन ये. मला लागत पैसे. हं?
तुम्ही काम धंदा करा आणि पैसे घ्या, मला तसलं ब्लॅकमेल करायचं नाही, मला तसलं मारायचं नाही.
का म्हणणं करू नका म्हणजे. मारलंय कुठं तुला?
ते घालायला लागलं होतं पाठी डोक्यात.
जा घेऊन ये. हं?
बरं का? हं, काय करशील?
नाही आणणार, एक रुपया बी नाही आणणार.
आ बाबा बाबा बाबा, चल पळ, निघ लवकर, घेऊन ये. ह्या डोवा, चल निघ.
आणि लेकराला घेऊन ये मला.
निघ.
आणि लेकराला घेऊन जाते.
जा. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा एंटरटेनमेंट पर्पजसाठी बनलेला आहे, सहज आपलं, नाहीतर तुम्ही म्हणता हे काय खरं का काय आणि घरगुती हिंसाचार असं या व्हिडिओच्या माध्यमातून होऊ शकतं, पण तसं काही नाही आहे. This is only an entertainment purpose. बाकी ह्याच्यामध्ये काही
एंटरटेनमेंट पर्पज पेक्षा जास्त की तुमच्या असं रिअलमध्ये होतंय असं, मुलीला सा- मा पप्पाकडून तुझ्या लाख रुपये घेऊन ये, चार लाख रुपये घेऊन ये म्हणून पाठवतात घरी मुलीला.
असे असे होते. चार लाख रुपये घेऊन या असं.
आणि मुलगी मग तिकडं मी माझ्या वडिलाची परिस्थिती तर गरिबीची असते, त्यांनी लग्न बळच करून दिलेलं असतं आणि एक वर्षाच्या आतच हे असं मागायला सुरू करतात.
हं.
मग त्या मुली नीट सासरमधून हाकलून दिलं तर नीट त्या मायबापाचं तोंड बघून मायबापाकडे बी जात नाही, तर मध्येच त्यांचं आत्महत्या वगैरे करतात. तर हे असं नाही व्हायला पाहिजे.
तसं करू नका. बी ब्रेव, ताकदवर व्हा.
आता तुम्हाला व्हिडिओ बघताना कळत असेल की म्हणजे हे किती म्हणजे हे मला हाकलून लावतायत, जा तुझ्या मम्मी पप्पाकडून पैसे घ्या, असंच तुम्ही सगळीकडे विचार करत जा.
हं, चलो ओके.